गर्भलिंग निदान, महिला डॉक्टरसह तिघींना चार दिवसांची पोलीस कोठडी. सोनोग्राफी मशीन चालकाचा शोध चालू. कोल्हापुरात दोन ठिकाणी बेकायदेशीर गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचा प्रयत्न तसेच गोळ्या देणे या प्रकरणी आरोग्य विभागाने बुधवारी कळंबा येथील श्रद्धा दवाखाना व वरणगे पाडळी येथील घरात छापा टाकून डॉक्टर महिलेसह तिघींना बुधवारी अटक केली. त्यांच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कळंबा येथील साई मंदिर समोरील श्रद्धा दवाखान्याच्या डॉक्टर दीपाली सुभाष ताईगडे वय सेहेचाळीस, राहणार साई मंदिर समोर कळंबा हिला अटक केली. तिच्यावर बेकायदा गर्भलिंग निदान व गर्भपाताचा प्रयत्न करणे या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात गर्भलिंग निदान करण्यासाठी सोनोग्राफी मशीनचा वापर करणारा सुयश सुनील हुकेरी याच्यावरही गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर वरणगे पाडळी येथे सापळा रचून गर्भपाताच्या गोळ्या घरी जाऊन देणाऱ्या सुप्रिया संतोष माने वय बेचाळीस, राहणार रायगड कॉलनी कळंबा व धनश्री अरुण भोसले वय तीस, राहणार शिंगणापूर या दोघींना अटक केली. त्यांच्यावर अवैध वैद्यकीय व्यवसाय सुरू करून शासनाची व रुग्णांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतीची गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्यासाठी तीस हजार रुपये घेऊन केले जात होते. बुधवारी दुपारी या दवाखान्यात सुयश हुकेरी याने गर्भवतीची तपासणी करण्यासाठी आल्यानंतर त्याला डमी गर्भवती असल्याचा संशय आल्यानंतर तो तेथून सोनोग्राफी मशीन घेऊन पळून गेला. त्यानंतर पोलीस व आरोग्य विभागाने छापा टाकून एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांची रोकड, गर्भपाताच्या गोळ्या, मोबाईल व इतर साहित्य असा एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर वरणगे पाडळी गर्भपाताच्या गोळ्या विक्री करण्यासाठी गेलेल्या दोन महिलांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम सहा हजार, मोबाईल, गर्भपाताच्या गोळ्या असा सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोन्ही गुन्ह्यातील तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतीची तपासणी करणारा सोनोग्राफी मशीनचा चालक व मालक सुयश हुकेरी हा बुधवारी रात्रीपासूनच बेपत्ता झाला आहे. त्याचा मोबाईल बंद आहे. घरचा पत्ता नसल्याने पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तो सापडल्यानंतर त्याने आजपर्यंत किती गर्भलिंग निदान केले, इतर किती डॉक्टर त्याच्या संपर्कात होते ही माहिती पुढील तपासात निष्पन्न होणार आहे.